सावनेर तालुका राबविण्यात आली जनजागृती मोहीम. दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी सावनेर पोलीस ठाण्याचे उपविभागीय अधिकारी अनिल मस्के साहेब व ठाणेदार रवींद्र मानकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जनजागृती मोहीम राबविण्यात आली. मोहिमेत सावनेर शहरात विविध ठिकाणी दुचाकीमध्ये ट्रिपल सीट वगैरे हेल्मेट लावून गाडी चालविणे व चारचाकी वाहनांवर ड्रिंक अँड ड्राईव्ह व सीट बेल्ट न लावून गाडी चालवणाऱ्यांवर ही मोहीम राबविण्यात आली. मोहीम राबवित असताना गाडी चालवते वेळेस नियमाचे पालन करून गाडी चालविणे याची सुद्धा लोकांना जाणीव करून देण्यात आली. नियमांचे पालन न करणाऱ्या वाहन चालकांवर एक लाख ते दीड लाख रुपये दंड वसूल करण्यात आला. या मोहिमेत सावनेर शहरात विविध ठिकाणी जागोजागी जनजागृती मोहीम राबविण्यात आली. जनजागृती मोहीममध्ये सहाय्यक पोलीस कर्मचारी एपीआय मस्कर, एएसआय रुढे व संपूर्ण वाहतूक टीम यांनी सहकार्य केले. तालुका प्रतिनिधी अनुप पठाणेसह सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नितेश गव्हाणे.
का आहे? पत्रिका आहे, पत्रिका आहे लग्नाले.